हेच आमचे कार्यकर्ता ज्यांनी गटारीची पार्टी घडून आणली. हेच आमचे कार्यकर्ता ज्यांनी गटारीची पार्टी घडून आणली.
बाकीचे ते सांगत नाही, बायको पण त्यांनी पळवून आणली.
हा? सगळे मित्र मला बोलले की मस्त पार्टी हाणायची. सगळे मित्र मला बोलले की मस्त पार्टी हाणायची. मी बोललो हे कुठून आणू, तर ते बोलले
तुम्हीच आणायची.
अरे पार्टीचा पूर्ण आनंद घ्या, एकमेकांवर डाफरायचं नाही. पार्टीचा पूर्ण आनंद घ्या, एकमेकांवर डाफरायचं नाही. अरे एन्जॉय करा.
सरकार आपलं आलाय, घाबरायचं नाही.
समजले का? <laughs> अरे पार्टी सुरू होतात सगळे चकना खायला असेच जुंपले. अरे पार्टी सुरू होतात सगळे चकना खायला असेच जुंपले. दोन पॅक मध्ये चिकन पकोडे आणि
साले लॉलीपॉप संपले.
पार्टी होईल एकदम जंगी याची देतो मी खात्री. पार्टी होईल एकदम जंगी याची देतो मी खात्री. आधी मस्त चिकन मटन हाणायचं, नंतर
पाटील बाईला बोलवायचं नाही का? गौतमी.